हाय फ्रेंड, स्वागत आहे आपलं नवीन मराठी ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे मराठी चॅनल आपलं नवीन आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तर दुपारचे 12 वाजलेले होते आणि अथर्व पण स्कूलमधून आलेला होता, आरव पण आहे खेळत होता. आणि म्हटलं की अथर्व स्कूलमधून आलेला आहे, मग त्याला पण भूक लागलेली असन, तर त्याला विचारलं अथर्व तुला काय बनवू खायला, तर तो म्हटला मम्मा डाळ खिचडी बनव. म्हणून मी इथे त्याला अथर्वसाठी डाळ खिचडी बनवत आहे. आरव पण म्हटलं त्याच्यासोबत खाईल, अथर्व काय जास्त तिखट खात नाही, त्यामुळे इथे मी सगळं खिचडीचं सामान, खिचडीसाठी लागणारं सामान बनवून घेतलेलं आहे. इथे मी आरव आणि अथर्वसाठी दोघांसाठी पण खिचडी बनवून घेत आहे. इथे मी खिचडीसाठी थोडे इंद्रायणी तांदूळ आणि एक मसुराची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे मी एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा टमॅटो कट करून घेतलेला आहे आणि एक छोटा बटाटा बारीक छान असा कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कांदा छान असा परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी आता टमॅटो ॲड करणार आहे. टमॅटो आणि बटाटा छान असा परतून घेणार आहे, टमॅटो आणि बटाटा. इथे मी टमॅटो आणि बटाटा छान असा परतून घेतलेला आहे. लहान मुलांना अशा पद्धतीने बनवलेली मसाला भात किंवा डाळ खिचडी खूप छान लागते. अथर्वला तर खूप आवडते, अथर्वला आणि आरवला पण होईल म्हणून अशा प्रकारे मी दोघांना पण याच्यामध्ये मिरची पण नाही टाकली, कारण अथर्व लहान असल्यामुळे तो तिखट कसलाच त्याला जमत नाही, त्यामुळे म्हटलं की चला असंच बनवूया. इथे मी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. छान असे मसाले आता भाजलेले आहेत. तांदूळ आणि डाळी अगोदरच छान असं निवडून ठेवलेल्या होत्या. इथे अथर्वला भूक लागलेली होती म्हणून मम्मी झाला का नाही खिचडी, झालं का नाही खिचडी म्हणून तो माझ्या मागं लुडबुड करत होता. इथे मी तांदूळ आणि डाळ आता स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळी बाजारामधून आणलेल्या असतात, त्यामुळे त्यांना पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे मी इथं स्वच्छ डाळी आणि तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. तांदूळ आणि डाळी छान असे 2-3 पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
आता इथे डाळी छान असं धुवून झालेले आहेत आणि इकडे मसाला पण छान असा परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी इथे तांदूळ टाकून घेतलेले आहेत बघा. तांदूळ टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्टॉप झाला, व्हिडिओ स्टॉप होता, त्यामुळे माझ्या लक्षातच नाही आले की व्हिडिओ स्टॉप आहे. पण तांदूळ टाकताना माझ्याकडून व्हिडिओ स्टॉप झालेला होता. तर इथे मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. मुलांसाठी मी इथे खिचडी बनवत आहे, त्यामुळे थोडीशी पातळच ठेवणार आहे, कारण तांदूळ छान असे शिजले ना तर मग आरवला पण खाता येईल आणि अथर्व पण छान असं खिचडी मऊ शिजल्यावरती आरवला पण खाता येईल, त्यामुळे मी इथे जास्त पाणी ओतलेलं आहे. 1 चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. छान अशी ढवळून घेते. इथे मी आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या छान अशा 3 शिट्ट्या करून घेते. आरव 7 महिन्याचा झाल्यापासून मी त्याला तांदळाची पेज आणि मुगाच्या डाळीची पेज देत होते, पण आता तो वरचं पण खायला लागलेला आहे थोडं थोडं, की जसं की असे जास्त मऊ शिजलेली खिचडी वगैरे भात वगैरे त्याला आवडतो, म्हणून मी म्हटलं की त्याला पण खायला करूया, म्हणून जास्त पाणी घातलेलं आहे खिचडीमध्ये. आता इथं कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत. लहान मुलांना असं काहीतरी वेगळं वेगळं खायला आवडतं आणि आरवला आता तेच मी सारखी पेज वगैरे द्यायचे, म्हणून आता तो कंटाळला आहे. आता पेज वगैरे आता त्याला चव कळायला लागलेली आहे, म्हणून तो जास्त पित नाही पहिल्यासारखं, म्हणून म्हटलं की चला आता त्याला पण खिचडी खाऊ घालूया. इथे आता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये छान असा भात शिजतो. आता कुकर थंड होईपर्यंत अथर्वला इकडे खूप जोराची भूक लागलेली होती, तोपर्यंत तो मम्मी दे ना असं बोलत होता. म्हटलं थांब बाळा, कुकर थंड होऊ दे. तर त्याचा इकडं डान्स चालू होता. आता इकडे कुकर पण छान असं थंड झालेलं आहे. तर म्हटलं आता चला अथर्वला पण स्कूलमधून आलेला आहे, त्याला पण भूक लागलेली आहे. तर इथं खिचडी पण छान अशी मऊ शिजलेली आहे. तर म्हटलं चला आता दोघांना पण भूक लागलेली आहे, तर मी इथे एका प्लेटमध्ये भात काढून घेते, कारण आणि थंड करून दोघांना पण खाऊ घालते. आता इथे मी आरवला वाकिऱ्यामध्ये बसवलेला आहे, पण आरवला वाकिऱ्यामध्ये बसवलेला आहे तर अथर्वचं पण चालू आहे, मम्मी मला पण गाडीवर बसवायचं आहे, म्हणून मी त्याला पण गाडीवर बस म्हणतो तुला बसायचं आहे. तर अथर्व लय आरवचीच बराबरी करतो कोणत्या पण गोष्टीत. त्याला भूक लागलेली होती आणि <laughs> इथे थोडंसं गरम होतं, पण तो किती नाटकं करत आहे, त्याला वाटलं की खूपच गरम आहे. इथं मी आरवला पण भूक लागलेली आहे, थोडं आरवला पण खाऊ घालत आहे.
पहिला आहे ना आरव छोटा होता त्यावेळेस अथर्वला खूप फोनची सवय होती, फोन दिल्याशिवाय जेवायचा नाही. आता आरव वरचं खायला लागला आहे तेव्हापासून अथर्व पण आरवसोबत खेळत खेळत दोघं मस्त मजा करत खात आहेत. पहिलं खूप त्याला मोबाईलची सवय होती, आता पण त्याची मोबाईलची सवय मोडलेली आहे. दोघं मिळून मस्त खातात. शक्यतो लहान मुलांना 9 महिन्यापर्यंत जसं की तांदळाची पेज आणि मुगाच्या डाळीची पेज असं पातळ खाऊ घालायचं. आणि आता आरव 9 महिन्याचा झालेला आहे, त्याला मी पातळच म्हणजे असं की जसं की जास्त मऊ शिजून त्याला खिचडी बनवलेली आहे, डाळ खिचडी वगैरे असं पण खाऊ घालू शकता तुम्ही लहान मुलांना. आता ही दोघं मस्त मज्जात मस्त मस्ती करत करत जेवत आहेत. आरव छान असा 7 महिन्यापासूनच बसत आहे, पण म्हटलं की आता तो धरून धरून भिंतीला वगैरे चालायला बघत आहे, त्याच्यामुळे मी त्याला वाकिरं आणलेलं आहे आणि वाकिरेमध्ये तो छान खेळत आहे. वाकिरं काय मी त्याला नवीन आणलेलं नाही, अथर्वचंच होतं म्हटलं चला. आणि वाकिरं सध्या मी त्याला मी जवळ त्याच्या असते त्याच टायमाला मी त्याला वाकिऱ्यामध्ये बसवते, कारण या वाकिरेमधून मुलं जास्त पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण जेव्हा जवळ असतो त्यावेळेसच या वाकिऱ्यामध्ये ठेवायचे, कारण मुलं खूप आता त्यांना वाटतं पहिल्या पहिला स्टार्टिंग असते, त्यांना वाटतं की खूप पळता येते. आता आरव पण एका जागेवर कसलाच थांबत नाही, इकडे पळ तिकडे पळ चालूच असतं. त्यामुळे मी त्याला जेव्हा जवळ असते तेव्हाच टाकत असते वाकिऱ्यामध्ये. इकडे दोघांचं पण छान असं जेवण झालेलं होतं. अथर्वनं पण छान असा हात वगैरे धुवून घेतलेला होता, त्याचं आता जेवण वगैरे फुल मस्त झालेलं होतं.
झालं खाल्लं ना? पोट भरलं का? ताट उचलून ठेव किचनवर, आता मी बाळाला घेतलंय.
आणि इकडे मी त्याला म्हटलं की जा किचनवर वरती ताट ठेवून ये, पण त्याला काय किचनवरती ताट ठेवता आलं नाही, म्हणून त्यांना अजून वापस आणून दिलेलं आहे इकडे.
दर 6 घे.
आता दोघांचं छानपैकी इकडे जेवण झालेलं होतं आणि आता आरव आणि अथर्व गाडीवरती थोडंसं खेळत होते. मस्त आता आरव आणि अथर्व गाडीवरती एन्जॉय करत आहेत. आरवला पण अथर्वच्या गाडीवरती असं बसायला खूप आवडतं, मस्त खेळत आहेत दोघं पण. जेवण झालेलं आहे, म्हटलं आता थोडं खेळून द्यावं, म्हणजे आरव पण आता थोडं खेळून खेळून दमेल आणि झोपी जाईल. आरव आता खूप इकडे खेळून दमलेला होता, त्यामुळे मी इकडे त्याला झोपी घातलेला आहे. तर प्लीज तुम्हाला जर असेच माझे रोज डेली ब्लॉग बघायला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करून सांगा आणि प्लीज सबस्क्राईब. झोपलेला आहे. तर उद्या भेटूया नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत धन्यवाद.